Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अजून पावसाळा सुरू देखील झाला नाही. अवकाळी पावसानेच कवढा ते चिखली खामगाव रोड फाट्यापर्यंतच्या डांबरी मार्गाचे पितळ उघड पाडले आहे. या मार्गाला एक वर्ष देखील झाले नाही, तरी सुद्धा या रस्त्याची पुरती वाट लागल्याने रस्ते कामात किती भ्रष्टाचार झाला असेल याची चर्चा आता रंगू लागली आहे. रस्ते विकासाच्या वाहिन्या मानल्या जातात. शासन शहर ते गाव खेड्यापर्यंत रस्त्याचे जाळे विणत आहे, परंतु काही ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याचा दर्जा राखला जात नसल्याची शोकांतिका आहे. चिखली तालुक्यातील कवळा ते चिखली खामगाव रोड फाट्यापर्यंतचा डांबरी मार्ग गेल्या वर्षी करण्यात आला होता. मात्र या रस्ते कामातील गुणवत्ता टिकून राहिली नाही. सध्याच या रस्त्याची चाळण झाली असून मोठमोठे भगदाड पडल्याने अपघाताची शक्यता बळावली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे समजायला मार्ग नसल्याने नागरिक जीव मुठीत धरून मार्गक्रमण करत आहेत. शासन कामावर करोडो रुपये खर्च करते, पण दर्जेदार काम का होत नाही? क्वालिटी कंट्रोल काय करते? इंजिनियर काय करतात? बांधकाम विभाग काय करतो? कुंपणात शेत खात आहे का? लोकप्रतिनिधी काय करतात? याबाबत आता खाजगीत उलटसुलट चर्चा होऊ लागली आहे.